yawal शहरातील प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय आणि yawal महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. मोठ्या उत्साहात सदर रक्तदान शिबिर हे पार पडले. या रक्तदान शिबिरात 37 दात्यांनी स्वेच्छेने रक्तदान केले. या ठिकाणी रक्तदान केलेल्या या दात्यांचा सत्कार रोपं देऊन करण्यात आला. yawal येथे जळगाव जिल्हा मराठा विद्या प्रसारक सहकारी समाज संचलित कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय आहे. या महाविद्यालय तसेच प्रजापती ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने विश्व बंधुत्व दिवस या निमित्ताने yawal महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर संध्या सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली दयालक्ष्मीनगर, भुसावळ रोड, yawal येथे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिराच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी yawal महाविद्यालयाचे उपप्राचार्य प्राध्यापक MD Khairnar हे होते, तर कार्यक्रमात रेड क्रॉसचे मेडिकल ऑफिसर डॉक्टर सोनवणे यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेना शहर प्रमुख शिंदे गट पंकज बारी तसेच जिल्हा परिषदेचे माजी गटनेता प्रभाकर आप्पा सोनवणे, संदीप भैया सोनवणे, अमोल भिरुळ यांनी उपस्थिती दिली होती. या शिबिरामध्ये एकूण 37 दात्यांनी स्वेच्छेने या ठिकाणी उपस्थिती देऊन रक्तदान केले. रक्तदान केलेल्या सर्व दात्यांना रोपं देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. या रक्तदान शिबिराकरिता NSS विभाग प्रमुख डॉक्टर PV Pawara, प्राध्यापक CT Vasave, प्राध्यापक भावना बारी, प्राध्यापक इम्रान खान यांनी परिश्रम घेतले.
बलिदान आपण त्या ठिकाणी बघतो आणि ते ज्यावेळेस सीमा सुरक्षा करतात त्यावेळेस आपण या ठिकाणी गावामध्ये किंवा देशामध्ये सुरक्षित आहोत. आणि त्यानिमित्ताने आपल्या सैनिकांसाठी रक्ताची आवश्यकता त्या ठिकाणी भासते आणि म्हणून प्रत्येकाने आपलं हे देश हितासाठी आपलं कर्तव्य समजून त्या ठिकाणी प्रत्येकाने रक्तदान करण्यासाठी पुढे येणं गरजेचं आहे. आणि प्रत्येक समाज घटकांनी त्या ठिकाणी पुढे येऊन या रक्तदान शिबिरासाठी पुढे येणं गरजेचं आहे. मला आनंद आहे दीदी, आम्ही प्रत्येक वर्षी राष्ट्रीय सेवा योजनेच्या माध्यमातून महाविद्यालयांमध्ये रक्तदान शिबिर आयोजित करतो, परंतु कोरोना काळापासून ते जे रक्तदान शिबिर आहे ते बंद पडलेले आहे. मी रेड क्रॉस सोसायटीचे डॉक्टर सोनवणेंना सुद्धा विनवणी करेल की आपण परत ती चळवळ जी आहे महाविद्यालयांमधून रक्तदान शिबिरं आयोजन करण्याची ती परत सुरू करावी. महाविद्यालयांमध्ये युवक त्या ठिकाणी असतात आणि युवकांनी त्या ठिकाणी रक्तदान करणं अतिशय गरजेचं आहे. आणि म्हणून मी या माध्यमातून सर्वांना आवाहन करेन, त्या ठिकाणी प्रत्येकाने रक्तदानासाठी पुढे येऊन या शिबिरामध्ये हिरिरीने सहभाग घेणं गरजेचं आहे. प्रत्येक समाज घटकांमध्ये आपण जाऊन जनजागृती या रक्तदान शिबिरासाठी करणं गरजेचं आहे, कारण रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे, रक्तदान हे जीवनदान आहे. आपण बघतो आजच्या काळामध्ये मानवी अवयवांची तस्करी फार मोठ्या प्रमाणावर सुरू आहे, परंतु तो एक भाग वेगळा आहे. परंतु आजची काळाची गरज, जसं दिदी म्हटल्या की या पूर्ण देशांमधून त्यांचं जे उद्दिष्ट आहे प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरी विश्वविद्यालयाचं की 1 लाख युनिट ब्लड्सच्या पिशव्या ज्या आहेत त्या संकलित करून त्या ठिकाणी ते जमा करणं. तसंच समाजातील प्रत्येक घटकाचं काम आहे की आपण फुल ना फुलाची पाकळी किंवा खारीचा वाटा आपण ज्याला म्हणतो तो आपण त्या ठिकाणी उचलला पाहिजे. आणि म्हणून या निमित्ताने मी सर्व उपस्थितांना त्या ठिकाणी आवाहन करेल, आपण आलात त्याबद्दल आपलं आभार आहेच, परंतु आपण समाजामध्ये इतरांना सुद्धा त्या ठिकाणी रक्तदानासाठी जनजागृत करावी आणि या ठिकाणी मोठ्या संख्येने yawal नगरीमध्ये ही व्यासभूमी आहे, पुण्यभूमी आहे आणि अशा या भूमीमधून जर रक्तदान जास्त प्रमाणात संकलित करून आपण जर त्या ठिकाणी पाठवलं तर खरोखरच आजच्या या कार्यक्रमाचा उद्देश जो आहे तो सफल होईल. या ठिकाणी आयोजकांनी मला प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलं त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.